मुंबई आणि नवी मुंबई शहरांचा विकास होताना आम्ही पाहिलाय, पण ही शहरं ज्या भूमिपुत्रांच्या जागेवरती उभी राहिली त्यांचा गाव मात्र आम्ही भकास होताना पाहिलाय. ही सत्य परिस्थिती आहे नवी मुंबईतील गावांची. सन 1970 मुंबई शहरावरील वाढता ताण कमी करण्यासाठी नवी मुंबई शहर तयार करण्याचा निर्णय सरकारने घेतला. यासाठी बेलापूर, वाशी, पनवेल, उरण परिसरातील 95 गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी घेण्यात आल्या. या शहराचे नियोजन करण्याची जबाबदारी City and Industrial Development Corporation म्हणजेच सिडको या प्राधिकरणाकडे देण्यात आली. शहरांचे शिल्पकार अशी टॅगलाईन असणाऱ्या सिडकोने शहरांचे नियोजन तर केलेच, पण गावांच्या बाबतीत मात्र कोणतंच विकासाचं धोरण राबवलं गेलं नाही. साधारण 45 ते 50 वर्षानंतर पुन्हा या चुकीच्या नियोजनाची पुनरावृत्ती नैना प्रकल्पामध्ये होताना दिसून येत आहे. आता मात्र येथील शेतकरी, भूमिपुत्र यांकडून तसं होऊ दिलं जाणार नाही. नवी मुंबईतील 95 गावांची सध्या काय अवस्था झाली आहे ते तेथील ग्रामस्थांकडूनच आपण समजून घेऊया. नमस्कार, आज आपण नवी मुंबईतील 95 गावांपैकी खांदा गावामध्ये आलेलो आहोत. तर तेथील त्यांच्या गावांची काय अवस्था झालेली आहे ते तेथील नागरिकांकडूनच आपण समजून घेऊया.
नमस्कार, मी धाकटा खांदा गावाचा रहिवासी. तर आमची आता ग्रामस्थांची जी अवस्था झालेली आहे प्रत्येक 95 गावांच्या, तर खेळा मैदान नाही आहेत. मी थोडक्यात सांगतो का आता आमच्या मुलाबाळांची जर लग्न झाले तर आमच्या लहानपणी आमच्या जमिनी गेल्या. आता मी 60 वर्षाचा झालो, आमच्या वडिलांच्या नावावर जमीन होती, आमच्या आम्हाला तर पत्ता पण नाही. परंतु आता आमच्या मुलाबाळांसाठी खेळासाठी क्रीडांगण नाहीये. जर कोणाचं लग्न लागत असेल तर लग्न लावायला कोणाच्या गल्ली बोलामध्ये लग्न लावावं लागते, नाहीतर मग एखाद्याकडे पैसा असेल तो हॉल घेतो किंवा एखाद्याकडे आणखी पैसा असेल, पैसा येणार कुठून? परंतु आता जी आमची दयनीय अवस्था झालेली आहे, काही रिक्षावर गुजारण करत आहेत, परंतु जे खेळाचे मैदान तसंच आपला पार्किंगचा एवढा हे आहे तर कुठे पार्किंग करावं हे लक्षातच येत नाही.
पार्किंग
आणि पार्किंगची एवढी समस्या आहे तर दाराजवळ तर गाडी कोणाच्या जातच नाही. की सिडकोने आम्हाला पार्किंगसाठी जागा ठेवलेली नाही, सिडकोने आम्हाला बाहेर फिरायला जागा ठेवलेली नाही, कुठल्याही सोयी नाहीत, कारण का हवा तर नाहीत आणि आमचा गाव खोराड्यासारखा ठेवणार आहेत. तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे का आमच्या लोकांनी गरजेपोटी घरं बांधलेले आहेत, गरजेपोटी. आणि गरजेपोटी म्हणजे काय, ज्याला गरज आहे त्यांनी घर बांधलेले आहे. उद्या आमची जी व्यवस्था, आमचे व्यवसाय होते, मच्छीमारचा व्यवसाय होता आमचा, शेतीचा व्यवसाय होता, शेतीवर गुजराण करणारे काही आमचे शेतमजूर होते, त्या शेतमजुरांना सिडकोने भूखंड दिलेलेच नाहीत. परंतु जे भूखंड आमच्या शेतकऱ्यांना मिळाले, 25% शेतकऱ्यांना अजूनपर्यंत सिडकोने 12.5% भूखंड द्यायचे राहिलेत, त्याच्यातले पण फक्त 8.75% भूखंड दिले आहेत.
3.75% भूखंड द्यायचे बाकी आणि ते 3%, 3.75, 3.75% जे भूखंड आहेत ते पण अजून परत दिले नाहीत आम्हाला. परत आमच्या गावामध्ये जी घरं आहेत त्या घरांच्या प्रॉपर्टी कार्ड नाही आहेत. घरं ही जे अनधिकृत ठरवली जातात.
गावठाण विस्ताराचा पण त्यांनी बरोबर
आणि गावठाण विस्तार तर केलाच नाही. गावठाण विस्तार म्हणजे करणार तर केलंच नाही. गावठाण म्हणजे काय, जो 35 वर्षानंतर गावाची लोकसंख्या डबल होते आणि डबल जर झाली आणि त्यांना जर राहायला जागा नसेल तर काय करणार?
बरोबर बरोबर
आणि शेतकऱ्यांना न विचारलं हा लादला गेलेला आमचा हा मुंबई, नवीन मुंबई हा जो शहर आहे हा आमच्यावर लादला गेला आहे. आमचं उपजीविकेचं साधन गेलं, आमचं मच्छीमाराचं साधन गेलं, मच्छीमारावर अवलंबून असणारे आमचे कुटुंब, शेतीवर अवलंबून असणारे आमचे कुटुंब, अशा अनेक कुटुंबांना समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि असे सामोरं जावं असताना आमची दयनीय अवस्था आलेली आहे. तुम्हाला मी नैनाच्या शेतकरी बंधूंनो तुम्हाला मी सांगत आहे की आमची जी कमतरता झाली तुम्ही करू नका.
बरोबर बरोबर
काय झाली कमतरता? तर जी घरं आहेत ती पहिला आम्हाला पक्की करून द्या.
बरोबर. प्रॉपर्टी कार्ड देताना बरोबर
नैनाच्या शेतकऱ्याला मी सांगत आहे जी आपली ज्या शेतावर आपण जी घरं बांधलेली आहेत ती पहिला नैनाच्या किंवा सिडकोच्या, सिडको नैना म्हणजे सिडकोच आहे, आमची घरं ती पहिली पक्की करा, कायमस्वरूपी करा, आम्हाला ते प्रॉपर्टी कार्ड द्या.
बरोबर बरोबर.
आणि इथली गावं विकासाच्या माध्यमातून घेतली पण सगळी भकास करून टाकलेली आहेत.
मूलभूत
तुम्ही बघा प्रत्येक गावामध्ये जा, 95 गावामध्ये प्रत्येक गावामध्ये जा, ना खेळायचे ग्राउंड ना आरोग्याची सोयी. सिडकोने सांगलं आरोग्य, मला एक आरोग्य केंद्र आमच्या गावामध्ये दाखवा, धाकट्या खांदा गावामध्ये.
म्हणजे ज्या लोकांच्या जागा होत्या त्यांचा या नियोजनामध्ये काहीच विचार केला गेला नाही.
काही विचार केला नाही, प्राथमिक लोकांचा काही विचार केला नाही.
बरोबर
आमच्याकडं जो 95 गावची जी परिस्थिती झालेली आहे तशी परिस्थिती बाबांना होऊ देऊ नका, एवढे सांगतो आणि पुढे करतो.
बरोबर बरोबर.
नमस्कार.
धन्यवाद धन्यवाद. आता आपण नवी मुंबईतील 95 गावांपैकी शिरवणे येथे आलेलो आहोत. तर त्यांच्या गावाची सध्याची स्थिती काय आहे तर ते तेथील ग्रामस्थांकडूनच आपण समजून घेऊयात.
नमस्कार, मी विनोद काशीनाथ सुतार, शिरवणे गावामध्ये राहण्यासाठी आहे. आमच्या शिरवणे गावामध्ये आपल्या सिडकोने जे विकास केलेला आहे ते विकास केलेला आहे बाहेर लोकांसाठी केलेला आहे, पण आमच्या गाववाल्यांसाठी अक्षरशः त्यांनी पालापाचोला केलेला आहे. कारण का काही सोयी सुविधा त्यांनी दिलेल्या नाही आहेत. अक्षरशः जे मैदान आहेत, आम्हाला मैदानाची सोय नाही दिलेली आहे. आम्ही टॅक्स वेळेवर भरतो, जे बाहेरची लोक घेतात ते आमच्याकडून पालिका वसूल करते.
मग आता खेळायचं असेल तर कुठे खेळता तुम्ही लोक?
खेळायचे असेल तर मग आम्हाला मैदानच नाहीये, मग त्याच्यासाठी आम्हाला इथे बाहेर जावं लागतं.
मैदान नाही.
आता कोण असेल त्यांना जातो, नाही तर नाही जात. बहुतेक खेळाडू असेच विनाकारण गेलेले आहेत त्याच्यामध्ये.
अरे बाप.
आणि
आणि लग्न वगैरे असेल, सार्वजनिक काय कार्यक्रम असेल मग काय?
सार्वजनिक कार्यक्रम असेल तर मध्ये पालिकेमध्ये अर्ज करून आम्हाला मैदान नाहीये तर त्याच्यामुळे आम्हाला स्वतःच आम्ही करू शकत नाही. मग पालिकेतून भाड्याने आम्हाला घ्यावे लागते, त्याच्यानंतर त्याचे पण आम्हाला पैसे द्यावे लागतात.
म्हणजे त्याच्यावर पैसे द्यावे लागतात.
प्लस आम्हाला पार्किंग नाही. आता माझी स्वतःची जर परिस्थिती असेल गाडी घेण्याची, फोर व्हीलर गाडी घेण्याची, पण ती पार्किंगला जागा नसल्यामुळे मी घेऊ शकत नाहीये.
अरे बापरे, पार्किंग पण नाहीये गावाला.
पार्किंग पण गावाला नाही.
मग गाड्या ते बाहेर रस्त्यावर.
गाड्या सर्व रस्त्यावर त्याच्यामध्ये जर का आपण नवीन गाडी घेतली, बाहेर जर पार्किंग केलं तर भीती असते का बाबा गाडी चोरीला जाईल किंवा काय त्याच्यामध्ये चोरी होईल, ते अशी कितीतरी झालेले आहेत.
हा हा. तर सिडकोनेच नियोजन चुकीचं केलेलं आहे.
सिडकोने नियोजन, हा, मी सिडकोने नियोजन चुकीचं केलेलं आहे.
म्हणजे त्यांनी शहरांचा विकास तर केला, पण गावांच्या बाबतीत काहीच एक योग्य नियोजन गावांच्या बाबतीत.
नाही नाही, अक्षरशः अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे त्यांनी ते. कारण गाववाले, आता गाववाल्यांची परिस्थिती अशी झालेली आहे, कोण माणूस मयत झाले तरी पण मयतासाठी सगळं जागा उपलब्ध नाहीये.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
असं एवढी हलाखीची परिस्थिती सध्या गावकऱ्यांची झालेली आहे.
आज आपण नवी मुंबईतील 95 गावांपैकी कामोठे गाव येथे आलेलो आहोत. तर त्यांच्या गावाची सध्या स्थिती काय आहे ते तेथील नागरिकांकडूनच आपण समजून घेऊया.
नमस्कार, मी ऋषभ जयवंत गोंडली, मी राहणार कामोठे. आज आपल्याकडे समस्या ही भरपूरच आहे. विषय घ्यायला गेलं झालं तर पाण्याचा प्रॉब्लेम.
बरोबर.
आता देखील तुम्ही कामोठे गावात गेले तरी पण 2 दिवसात 3 दिवसात पाणी येतो.
हम्म.
दुसरा विषय झालं तर लाईटीची एवढी समस्या आहे का लाईट ही मंगळवारच्या जाते, आधी मध्ये पण जाते.
हम्म.
आता सिडको झाली तर त्यांनी हे सगळं उपक्रम केलं पाहिजे होतं. आता दुसरं झालं रोजगाराचं. तिसरं रोजगाराचा प्रश्न असा आहे का सिडकोने आम्हाला हे नोकऱ्यांचं आश्वासन दिलं होतं की इथल्या स्थानिकांना पहिले प्राधान्य दिलं जाईल.
हा, रोजगाराचा भाऊ. ओके.
तर ह्या सिडकोने आश्वासन देऊन सुद्धा आमची इथले स्थानिक आज रिक्षावर उदरनिर्वाह करतात. आज एवढी वेळ आलेली आहे का त्यांना जर रिक्षावर गेले नाही तर काहीच नाही त्यांच्या. आमचे हा उपजीविका काहीच नाही.
उपजीविकेचं दुसरा काय साधन नाही.
ते 2 स्टेशन पडतात, खांदेश्वर आणि मानसरोवर.
ओके. नाही.
मग आम्हाला रोजगार पण तुम्ही दिला नाही आणि आम्ही जो रोजगार उपलब्ध करून घेतलेला आहे रिक्षाचा, तर तो पण आता सर्वांचा त्याच्यावर नजर लागली.
त्याच्यामध्ये असं पण होतं ना की जे तुम्हाला 12.5% देणार होते ते 8.75.
8.75% दिलेले आहेत आणि 2.75% दिलेले नाही आहेत.
हा, तिथे सुद्धा फरक झाले.
मग तिथं पण आमची फसगत झालेली आहे. आमच्या जमिनी तर घेतलेल्याच आहेत, आम्हाला ना रोजगार दिलेला आहे.
हम्म.
मग म्हणजे आम्हाला पूर्ण भुईसपाटच करायचं यांनी ठरवलेलं होतं.
हम्म.
आज असं वाटतंय की ती सिडको नसती आली तर आज आम्ही कुठेतरी सुख समाधान असतो.
हम्म. आता आपण बघितलं, शहरे तर विकसित झाली, पण तेथील गावे जसे की खांदा, रोडपाली, शिरवणे, आसुडगाव अशा अनेक गावातील मुलांना क्रिकेट खेळायचं असेल तर DY Patil सारख्या अकॅडमीमध्ये ऍडमिशन घ्यावं लागतं आणि पैसे भरून क्रिकेट खेळावं लागतं. खांदा, आसुडगाव सारख्या 90% गावांना पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली नाहीये. तेथील ग्रामस्थांकडे फॉर्च्युनर, BMW, Mercedes सारख्या गाड्या आहेत, पण ते गावाबाहेर रस्त्यावर पार्क कराव्या लागतात. गावातील मुलांची लग्न करायची असतील तर सिडकोने आपलीच जागा घेऊन आरक्षित ठेवलेल्या मैदानावरती 2 ते 3 लाख रुपये भाडा देऊन ते मैदान लग्नासाठी घ्यावे लागते. बऱ्याच गावांना समाज हॉलची सुद्धा व्यवस्था नाहीये. आता आपण आसुडगाव येथील उच्च शिक्षित तरुण अनिल हुद्दार यांचं म्हणणं या बाबतीत काय आहे ते समजून घेऊयात.
नमस्कार. आता आपण नवी मुंबईतील 95 गावापैकी आसूड गाव येथे आलेलो आहोत. या आसूड गावमध्ये उच्च शिक्षित तरुण अनिल हुद्दार साहेब आपल्याला भेटलेले आहेत. तर त्यांच्याकडूनच सध्या त्यांच्या गावाची काय स्थिती झालेली आहे ते आपण समजून घेऊया.
नमस्कार, मी अनिल सीताराम हुद्दार, मूळचा आसूड गावचे. की माझे वडील सीताराम हुद्दार हे माजी सरपंच होते आणि त्यावेळी त्यांना जो त्रास झाला होता ते आम्हाला बोलायचे की सिडकोमध्ये जाऊन येऊन चप्पल झिजल्या गेल्या. माझा जन्म 1986-87चा, तर तेव्हा आमच्या जमिनी संपादित केल्या गेल्या. तिथून ते आजतागायत 2024 म्हणजे ऑलमोस्ट 37-38 वर्ष झाले. वडील माझे अजून सुद्धा शेतकऱ्यांसाठी, गावातले जे शेतकरी होते ॲज अ सरपंच म्हणून, माजी सरपंच म्हणून ते सिडकोमध्ये जायचे. तिथून जे प्रश्न प्रलंबित आहेत ते आज 50 वर्ष होत आली, जवळपास 40 वर्षानंतर 1970 पासून जी नोटिफिकेशन निघाले, नंतर 1987 ला आमचे भूसंपादित जमीन सिडकोने घेतल्या गेल्या. नंतर वडील सुद्धा शेती करायचे. जसजशा त्या जमिनी गेल्या त्याच्यानंतर सगळा रोजगार निघून गेला. पण मी जेव्हा मागे वळून आमच्या गावाकडे बघतो तर सुशिक्षित तरुण सुद्धा असतील किंवा काही जे तरुण आहेत ज्याच्यामुळे शेती नसल्यामुळे त्यांना त्यांच्या घरात बेरोजगारी वाढली आहे. बेरोजगारी म्हणजे लिटरली खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे झालेले आहेत. गावठाण विस्ताराचा जरी प्रश्न बघितला तर हल्ली आमच्या गावामधली जी मोजकी 1000-1200 घरं सोडली तर त्याच्या पलीकडे फक्त बिल्डिंगचं जाळं सिडकोने उभारलं गेलेलं आहे. बाकी जे आमच्या गाववाल्यांना जे त्रास झालेले आहेत ते तर सगळ्यांना माहितीच आहे की सिडको ज्यावेळी गावठाण आमचा घेतला होता, गावठाण हा तेवढाच ठेवला होता. त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं की पुढच्या 50-50 वर्षामध्ये जमिनी वाढणार आहेत, विस्तार हा गावठाण विस्तार झाला पाहिजे होता, कारण लोकसंख्या वाढणार आहे, त्यांना राहण्यासाठी जी घरं आहेत ती कमी पडणार आहेत.
विस्तारित गावठाण. बरोबर.
आजकाल अशी अवस्था झाली आहे की गाववाल्यांची जे फोर व्हीलर आहेत त्या सुद्धा गावाच्या बाहेर किंवा कुठेतरी रस्त्यामध्ये पार्क करावं.
म्हणजे पार्किंगची व्यवस्था नाही,
हा पार्किंगची सुद्धा एक खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. पार्किंगची व्यवस्था नाहीये. आज मुलं होतकरू झालेली आहेत, त्यांना खेळायला क्रिकेटचं ग्राउंड नाहीये. कुठेतरी असं बोलतात ना की परक्यासारखं दुसऱ्यांकडे असं बघायचं की आम्हाला कुठे ग्राउंड भेटतो की काय, नाहीतर कोणाच्या तरी शाळेवर, म्हणजे बाहेर जावं लागतं.
नाहीतर कुठेतरी
आणि मग एक बोलतात ना की एक सुरुवातीची एक बेसिक नीड आहे ती सुद्धा आम्हाला भेटली नाही, ती सुद्धा आम्हाला सिडकोकडून भेटायला हवी होती. कोणतं लग्न कार्य असेल तर आम्हाला मोठमोठ्या हॉलमध्ये जावं लागतं जिथे लाखो रुपये खर्च करावे लागतात. जे एखादा गरीब माणूस जर असेल तो इज्जतीच्या भीतीने तो मोठ्या हॉलमध्ये जातो, कारण गावामध्ये कोणतं सामाजिक हॉल नाहीये, लग्नासाठी पण जागा राहिलेली नाहीये, पटांगणे राहिलेली नाहीये, पार्किंगची व्यवस्था वाढत चाललेली आहे, ज्या बेसिक सुविधा आहेत. नंतर जर शिक्षणाचं बघितलं तर आज आमच्या गावातली जी जुनी शाळा होती, झेडपीची शाळा, ज्याच्यामध्ये मी शिकलो, माझे मित्र शिकले, त्या झेडपीची शाळेची जर अवस्था बघितली तर त्यांचं सुद्धा त्या लोकांनी सुशोभीकरण केलेलं नाही.
धन्यवाद.
गावांच्या विकासासाठी कोणतंच धोरण सिडको प्राधिकरणाकडून राबवलं नसल्यामुळे काही वर्षांनंतर ही गावे जबरदस्तीने क्लस्टर योजनेमध्ये ढकलली जातील. म्हणजे एक उंच बिल्डिंग बांधून सर्वच गावकऱ्यांना त्या एका बिल्डिंगमध्ये बसवलं जाईल आणि उर्वरित जागा सुद्धा हडप केली जाईल. ज्याप्रमाणे मुंबईतील कोळीवाड्यांचा क्लस्टर योजनेसाठीचा GR already निघालेला आहे. जर का असं झालं तर संपलेली असेल ती गावाची संस्कृती, संपलेलं असेल ते गावाचं गावपण, नसेल ती होळी, नसेल तो सार्वजनिक गणेशोत्सव, नसेल ती भजन मंडळी, नसेल ती गावाची यात्रा. भूमिपुत्र स्वतःच्या जमिनीतून पूर्णपणे संपलेला असेल. आता आपण नवी मुंबईतील 95 गावांची अवस्था पाहिली. नैना प्रकल्पातील गावांची हीच अवस्था होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे ते आपण समजून घेऊयात.
नैना क्षेत्रातील आणि MMRDA क्षेत्रातील गावांचं सध्याचं स्वरूप आपण समजून घेऊयात. हीच ती गावे आहेत. एका एका गावामध्ये अनेक डॉक्टर, इंजिनियर, वकील, military man, police, businessman, government servant तसेच उच्च शिक्षित, अशिक्षित सर्वच लोक गुण्यागोविंदाने राहतात. करोडो रुपये टॅक्स सरकारला देतात. याच गावकऱ्यांची स्वतःच्या मालकीची हजारो एकर जागा फुकट घेऊन त्यांच्या साध्या सार्वजनिक सुविधांचं नियोजन आपल्या TPS स्कीममध्ये नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. बाजूला विकसित करत असलेल्या शहरासाठी आपण सर्व सुविधा देता, त्यासाठी याच गावकऱ्यांची जागा फुकट घेता आणि गावांसाठी कोणत्याच सार्वजनिक सुविधा आपण देत नाहीत. असे असेल तर हा प्रकल्प येथील शेतकरी, गावकरी होऊ देणार नाहीत, एवढं मात्र नक्की. मागील शेकडो वर्षे याच गावकऱ्यांच्या ताब्यात असलेल्या गुरचरण सार्वजनिक वापरातील जागासुद्धा आपण फुकट घेता. तसेच याच TPSमध्ये 5% जागा EWS हाऊसिंगसाठी रिझर्व्ह ठेवलेल्या आहेत. म्हणजेच झोपडपट्टी पुनर्वसन करण्यासाठी सुद्धा याच गावकऱ्यांची शेकडो एकर जागा फुकट घेणार आणि तीच झोपडपट्टीची बिल्डिंग त्यांच्या गावाला लागून तयार करणार. हे असलं नियोजन करून सिडकोला नक्की काय साध्य करायचं आहे? नैना, MMRDA तसंच इतर कोणतीही योजना राबवत असताना पुढील गोष्टींचा सर्वप्रथम विचार करण्यात यावा. पॉईंट नंबर 1, आज तागायत मूळ गावठाणाबाहेरील बांधलेली सर्व घरे नियमित करून त्यांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावा. पॉईंट नंबर 2, जी घरे सार्वजनिक सुविधांमध्ये बाधित होतील त्यांना 2013च्या कायद्यानुसार मोबदला देण्यात यावा. नाहीतर DB Patil international एअरपोर्टमधील प्रकल्पग्रस्तांना घरांच्या बाबतीत जो मोबदला दिला तो मोबदला नैना क्षेत्रातील घरमालकांना देण्यात यावा. पॉईंट नंबर 3, गावांतील लोकांसाठी आवश्यक असणाऱ्या सार्वजनिक सुविधा जसे की मैदान, पार्किंग, समाज हॉल, शाळा, मंदिर, स्मशानभूमी, गार्डन या सुविधा गावाला लागूनच गाव कमिटीच्या नावे देण्यात याव्यात.
जेणेकरून TPS scheme पूर्ण झाल्यानंतर हा परिसर नगरपालिकेला हँडओव्हर केला जाईल, तेव्हा या भूखंडाचा वेगळा वापर पालिकेकडून व्हायला नको. पॉईंट नंबर 4, नैना TPSमधील शेतकऱ्यांना जागेचा मोबदला, नुकसान भरपाई 2013च्या कायद्यानुसार मिळावी, नाहीतर या परिसरात संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू असलेला UDCPR लागू करावा. पॉईंट नंबर 5, भविष्यातील गावठाण विस्तार लक्षात घेऊन प्रत्येक गावातील ग्रामस्थ व गाव कमिटीच्या मागणीनुसार गावठाण विस्तारासाठी भूखंड देण्यात यावा, कारण TPS scheme पूर्णत्वास जाण्यास 15 ते 20 वर्ष, कदाचित त्यापेक्षा जास्त वर्ष लागतील, म्हणून गावातील वाढणाऱ्या लोकसंख्येचा विचार करावा. पॉईंट नंबर 6, प्रत्येक गावासभोवताली 45 ते 60 मीटरचा रिंग रोड देण्यात यावा, जेणेकरून भविष्यात येथील गावकऱ्यांच्या घरांना नवीन बांधकामाची CC OC मिळण्यासाठी कोणती समस्या येऊ नये. जी समस्या नवी मुंबईतील 95 गावांना सध्या येत आहे, त्यांना नगरपालिकासुद्धा नवीन बांधकामाची CC OC देत नाही. पॉईंट नंबर 7, नवी मुंबईतील 95 गावांतील मूळ गावठाणाबाहेरील घरांना प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावेत. तसेच घराची जागा, समोरील अंगण, परसबाग या जागेचा मालकी हक्क या भूमिपुत्रांना देण्यात यावा. लीज ॲग्रीमेंट व क्लस्टर योजना येथील भूमिपुत्र अजिबात मान्य करणार नाहीत.
शेतकऱ्यांचा, गावकऱ्यांचा विकासाला अजिबात विरोध नाही, पण गावकऱ्यांची हजारो एकर जागा घेऊन सुद्धा त्यांच्या सार्वजनिक सुविधांचा विचार जर आपल्या TPS scheme मध्ये होणार नसेल तर नैना प्रकल्पाला विरोध हा होणारच. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.